नमस्कार मित्रांनो, malvani kedar या youtube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आज सकाळीच आम्ही इलाव गावाक आणि गावाक इल्या इल्या बरीच काम कामगत झाली. तर मेन म्हणजे माका होतो चुरून कांदो खांदाचो, तर तो पण खणलाव. आणि मी नंतर आता कपडे बदलले, झोपान उठले, वाईट लय दमाक झाला. तर चला तर आता बघूया आज इल्या इल्या काय केला आणि चुरून कांदो आणि कसो खणलाव, केवढो भेटलो तर बघूया. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. किती दिले?
आठ परत पण आठच दिलेला, कमी दिला नाही, परत घेतलंय मागून तो. आणि काय देते भंगली दारात फिरा, हे दारात फिरा आणि काय देता नाही.
कसली आहेत?
दोडी घ्या,
दोडी
दोडी घ्या.
मस्त आहेत गे सुकी.
ये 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 त्या उडव घाल.
किती भाजतं?
एक कोणा होई ती एक एक भाग.
तू पण खा.
मा माका नको आता आधी.
तो गवाय जाता नाही सुकाट.
थंय काय
नको नको, त्या हेका होई तेवढीच भाज, उगाच भाजून ठेवू नको.
आज काय पूजेक बसाता नाही, हे काय पूजेक बसाता. तुम्ही खाणार आहात?
माका माझं मग
होय हो, तुमचं मंगळवार.
मग उगाच भाजून फुकट घालू नको.
फुकट घालू नको, भाजलंच काय खराब होतं ती.
मी नाही खाणार आहे, शंभो खाणार आहे.
हा, मग नको भाजू समजा म्हणजे
कमी बाय का तू नको तुका.
मी काय खाणार आहे.
तू खाऊन खाऊन
मी आधी या खाऊन बघतोय कसा लाग.
मस्त.
मग तेवढीच भाजा.
दोनच भाज होई तर भाजून.
आजी बाईक दे गोळ्या काढून भाकरी, ती खातली भाकरी. आधी भाकरी घे. ए रंगे, ही घे चाय म्हटलं तुला.
माका दी चाय बाय.
तुमका चाय हवी हो? ही घे तुका.
काय काय खाता गे?
मसाला भाकरी
सुकाट मसाला आणि भाकरी. ह्यो आताचो ना हो?
आणि त्याच्यानंतर दुसरो ह्यो बघा, हय ना ह्यो बघ, ह्यो हय एक हा मस्तपैकी.
होय ती बाजू सुद्धा पोसावतो.
तिसरो पण येता पण अजून न्हा ना तो. तर आता आपण जाऊया चुरून कांदे काढूचे आहेत आमचे, ते काढूया, बघूया आधी किती हत ते.
हांगा घर का
मम्मी काहीतरी खाता हय, काय खातं गे?
चुरमुरे, चायने चुरमुरे.
चाय आणि चुरमुरे.
तर काढ
ए आणि गणपतीत घातलेल्या पडवळ्याच्या मांडवावर केवढा पडवळा भेटला बघा. याकच हा.
हम्म.
को खयले काढ, खयचो काढू?
हयते का खंयचे काढू मग?
हय हय एक खरी होतो गो. होय होय होय.
तिकडे कोंबडी आहेत आमची आणि हय आमच्या चुरून कांदे.
मग खंय तो जमत नाही.
तर उठ जरा मग मी बाहेर येतोय.
मग खंयचे गमत नाही तर खंदला काय
तो ना तो आत्ता मी खाल्लो. हय एक खरी होतो पण
तर हय आमच्याकडे चुरून कांदे हे बघा, सुरण बोलतात मुंबईत ते.
खंयच्या दिसता तो तो खाना.
खाली
तर ते आम्ही आता काढत आहोत.
काय घेऊन येईल आता नको
तुझं
रुजतात ते. आम्ही ते घा फुडल्याला घातला होते माडात थंय ह्या नाही मग. मग ते डबरे काढून ठेवा आणि घा ह्या घालून ठेवा परत घरात ठेवून ठेवू नको.
केवढो चुरून काढो पप्पाने काढले नाही बाहेर जमिनीत नाही बघा.
मोठं होल मारून ठेवू का परत.
तर आता पप्पाने जो चुरण कांदो काढल्याने या मोठो, आणि त्या जागेवर परत पप्पा दुसरो घालतात.
रका टाकू, रका टाक.
म्हणजे त्याचे जे साईडचे बारके मुंडळे असतात ना बारके,
खंय हो टाकू तू का ठेवू? असं जोडून टाकते ना.
ते परत त्याच्यात टाकायचे. पण त्याच्यासाठी अगोदर याक लक्षात ठेवा की रका टाकूची लागता.
मग त्याच्यात पन्नास घालू नको, सोयनच काय ता घाला असं होतोच घाला मग एकटं एकत्र करून
तर ती रका मग मी आता टाकता त्या भांडक्यात, आणि त्याच्यात आता पप्पा तो दुसरो चुरून कांदो तो घालतले रुजत.
टाक.
पन्नास काढून ना ते होत असते. तो मी माका परत घातलं इथे ते रवले ते लागत ते
हो बघा, एक बस ना होय तो
असली घालू गो असली मुंडो एकच एकच घालायचे
बस एवढो काणी टाकू मोजू ते मोडून टाक.
तरच तो मोठो होता. हे बारा पकड घालून होईत का? हे मग घालूया हे काढून
रोट खोऱ्यान उडे खोरा रोटा
हे या मग घालूया. ह्यो मुंडोळ ना मग घालूया.
दुसरो आम्ही काढतो आता दुसरो चुरून कांदो.
हो पहिले दुसरं होय.
आणि ह्यो एक बारको गावलो पप्पांका हाताबरोबर, ह्यो बघा. आणि ह्यो एक असा होय, ह्या मेन आता काढूचा. ह्या बघा पप्पा हे काढतात.
नाही नाही तसं रुपतलो तो ह्याच्यात. हकडनं माती काढा पायाकडनं तुमच्या. ते का रुपतला? हा वैतेरली माती काढा.
एकाच घातलेली ना ते.
हो बघा केवढो हा चुरून कांदो तो. म्हणजे असे मी मुंबईत बघलं इकीत असतात ते.
ते घालून ठेवू हे परत.
आणि त्याच्यापैकी खलताड या बघा होय भेटला आता मोठा.
ह्याच्यात कचरो तरी घालू ना. कसं घालू, असे घालू गया. आता अशी ओली जमनीत ना मग गप कशा बोंबाटतो लोकांका ऐका.
आहे. हा बघा कसला खलताड.
तुका दिसणार नाही अजिबात नाही.
तरी घेऊन राहिले उकल.
त्याच्यात डुकरे माकडे ना काही पण होतं त्याच्यात. मोठे
सगळ्यांचे लावची ते काय होत.
आता का तीन वर्ष झाली, तीन वर्षांनी काढूची असतात ते.
होतील तीन नाही तीन नाही त्याच्या आधीचे काढला नाही ते घुस लागली होती
तीन झाली आहे का?
अगो खरे नियमान तीन वर्षांनी काढायचं सुरू.
तेव्हा. नियम तुमचे नियम घुसखायचे तसं. हे दोन वर्षाचो आहे, हे दोन वर्षाचो. त्याच्या आधी काढलेला आम्ही.
एवढा खालपाडा.
खणलंच तर होतं रे, खणून सोयीन घातलंच तर होतं ते.